नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. खेड शिवथर रोड मार्गावर ट्रकला भीषण आग. आगीत ट्रक जळून खाक. आगीचे अद्याप कारण अस्पष्ट. narayan rane ज्येष्ठ त्यांच्यासोबत चर्चा केल्याशिवाय sindhudurg जिल्ह्याचा कोणताही निर्णय घेणार नाही, मंत्री केसरकरांनी केले स्पष्ट. राजापूर शहरातील स्ट्रीट लाईट कित्येक दिवस बंद अवस्थेत. मुख्यमंत्र्यांकडे कामाविषयी कारवाईची मागणी करणार, तरुणाचा ठेकेदार कंपनीला इशारा. आणि गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या रौप्य महोत्सवानिमित्त एस एस सी सराव परीक्षेचा शुभारंभ. ट्रस्टच्या माध्यमातून दीड लाख पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना लाभ. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शिवथर मार्गावर मुर्डे खेडेकरवाडी या ठिकाणी एका ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण ट्रक जळून खाक झालाय. सुनील दरेकर या लाकूड व्यापाऱ्याच्या मालकीचा हा ट्रक असल्याची माहिती समोर आली आहे. या ट्रकला खेड शिवथर रोडवर मुर्डे खेडेकरवाडी या ठिकाणी अचानक आग लागली. या बर्निंग ट्रकचा थरार खेड शिवथर मार्गावर अनेकांना पाहायला मिळाला. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र आग लागल्याचे समजताच खेड अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाचे फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, विद्याधन पवार, जयेश पवार, प्रणय रसाळ यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. राजापूर शहर परिसरातील स्ट्रीट लाईट गेले कित्येक दिवस बंद अवस्थेत आहेत. या स्ट्रीट लाईट लवकरात लवकर चालू करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे, असा इशारा राजापुरातील तरुणाने ठेकेदार कंपनीला दिला आहे. तसेच मुख्यमंत्र्यांकडे संबंधित कामाविषयी पत्र देऊन कारवाईची मागणी करणार असल्याचेही त्याने यावेळी सांगितले आहे.
नमस्कार, आत्ता आपण आहोत राजापूर अ, शहरातील अर्जुना नदीवरील जो सर्वात मोठा ब्रिज आहे तिथे उभे आहोत. या ब्रिजपासून अगदी राजापूर शहरातील एस टी डेपोचा भाग असेल आणि त्यापुढील अ, जो अ, पेट्रोल पंपाचा भाग असेल तिथून जी स्ट्रीट लाईट लावण्यात आलेली आहे ती अ, ज्या दिवशीपासून ही स्ट्रीट लाईट लावण्यात आली आहे त्यापासून ही स्ट्रीट लाईट अद्यापही चालू झालेली नाही आहे. ही ठेकेदारांना प्राथमिक विनंती आहे की ही स्ट्रीट लाईट तात्काळ काही दिवसात चालू करण्यात यावी, अन्यथा गाठ आमच्याशी आहे. येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री साहेब राजापूर अ, शहरात येणार आहेत. अधिकाऱ्यांना विनंती आहे की ही स्ट्रीट लाईट तात्काळ चालू करावी, नाहीतर आपल्या विरुद्ध मुख्यमंत्र्यांकडे आपल्याकडे पत्र देऊन आपल्यावर कारवाई करण्यासाठी मागणी करण्यात येईल.
मागील महिन्यात रत्नागिरी जिल्ह्यात एकशे बारा कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते झाले. या विकास कामांमध्ये काही दिवसांपासून सुरू झालेल्या रस्ते काँक्रिटीकरणावरून मनसेने सत्ताधारी व अधिकाऱ्यांवर चांगलेच ताशेरे ओढून अनेक प्रश्न उपस्थित केलेत.
काही दिवसांपूर्वी रत्नागिरीचे आमदार आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी या एकशे बावीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्या एकशे बावीस कोटीमधला सत्त्याण्णव कोटी रुपये हे या कॉन्क्रिटीकरणासाठी खर्च केले जाणार आहेत. त्या सत्त्याण्णव कोटीचं कसं काम चालू आहे, नक्की काम व्यवस्थित होतंय की नाही? सत्त्याण्णव कोटीमधले माझ्याप्रमाणे जे माझ्याकडे जी माहिती आहे, नगरोत्थान मधनं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये हे नगरोत्थान यांना देणार आहे आणि चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये हे रत्नागिरी नगरपालिकेला उभे करायचे. त्याच्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. रत्नागिरी नगरपालिकेकडे कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला कधी कधी पैसे नसतात, दीड दीड दोन दोन महिने त्यांचे पगार होत नाहीत, पण ह्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. आतापर्यंत रत्नागिरीच्या रस्त्यांवरती म्हणजे साळवी स्टॉप ते दांडा फिशरीज पर्यंत असंख्य कोटी रुपये खर्च झाले. असंख्य कोटी रुपये कसे खर्च झाले याची सुद्धा माझ्याकडे लिस्ट आहे. ह्या डिव्हायडरची आता हाईट बघा केवढी आहे. ही हाईट वरती चढल्यानंतर केवढीशी होते बघा, एवढीच डिव्हायडरची हाईट राहिली, एवढीच. काही दिवसानंतर इकडनं येणाऱ्या गाड्या सहजरित्या तिकडे जाऊ शकतात. परत डिव्हायडर वाढवणार, परत डिव्हायडरचं टेंडर काढणार. आनंदी आणि मुद्दामून या गोष्टीचा विचार करा, कारण येणारा काळ हा इलेक्शनचा काळ आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून योग्य ठिकाणीच मतदान करा.
विधानसभा मतदारसंघातील लोकांनी मला प्रेम दिले आहे, मी त्यांच्यासाठीच काम करणार, अशी भूमिका शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग येथे पत्रकारांसोबत बोलताना स्पष्ट केली आहे. पाहुयात काय म्हणालेत मंत्री दीपक केसरकर.
बघा, मला एक असं आहे की मी असं म्हटलं तर अनेक लोकांना उकळ्या फुटणार की <laughs> मी लोकसभेला जातोय आणि विधानसभा मोकळी होते. आणि विधानसभेतल्या लोकांनी मला प्रेम दिलंय, तीन वेळा निवडून आणलंय आणि तुम्ही बघा सहा महिन्यामध्ये मी एवढं काम करणार आहे की प्रत्येकाला न्याय देण्याचं, लोकांना न्याय द्यायचं, जनतेला न्याय द्यायचं, महिलांना न्याय द्यायचं आणि पर्यटन जिल्हा म्हणून जिल्ह्याला एका क्रमांकावर नेणं हे माझं ध्येय आहे. पुढे काय होतं याला फारसं हे नसतं, पण मध्येच लोकसभेला जाऊन हे जे काय काम सुरू केलेलं आहे, महिलांना रोजगार देण्याचं, युवकांना रोजगार देण्याचं, हे कुठे थांबता कामा नये. माझ्या राजकीय स्वार्थासाठी खरं तर लोकसभेची इलेक्शन ही विधानसभेपेक्षा सोपी असते, कारण तिथं कॉम्पिटिशन कमी असते आणि मोदी साहेबांच्या नावावर सहजासहजी निवडून येता येतं. परंतु विधानसभेमध्ये काम करत असताना ज्या लोकांच्या प्रेमामुळे मी मंत्री झालो त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे, या जिल्ह्यातल्या लोकांना न्याय दिला पाहिजे आणि तो न्याय द्यायला मला अधिकार आहे.
narayan rane हे ज्येष्ठ असून त्यांच्याशी कोणतीही चर्चा केल्याशिवाय सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कोणताही निर्णय होणार नाही, त्यांना योग्य वाटेल त्या उमेदवाराला आम्ही निवडून देऊ, अशी स्पष्ट भूमिका शालेय मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकारांशी संवाद साधून मांडली आहे.
राणेसाहेब ज्येष्ठ आहेत. राणेसाहेबांशी चर्चा केल्याशिवाय कुठलाही निर्णय ह्या जिल्ह्याचा होणार नाही आणि त्याच्यामुळे माझी खात्री आहे की त्यांचे सुद्धा आशीर्वाद जो कोण उमेदवार आहे त्याच्या मागे राहतील आणि आम्ही सगळे मिळून त्या उमेदवाराला निवडून आणू.
श्री गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दरवर्षी सातत्याने आयोजित होणाऱ्या एस एस सी बोर्डाच्या धर्तीवरील रौप्य महोत्सवी एस एस सी सराव परीक्षेचा शुभारंभ आमदार गणेश नाईक, माजी आमदार संजीव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. मागील पंचवीस वर्षात दीड लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या सराव परीक्षेचा लाभ घेत विविध क्षेत्रामध्ये यश प्राप्त केले आहे. दरवर्षी वाढता प्रतिसाद या परीक्षेला मिळत असल्याचे संजीव नाईक यांनी यावेळी सांगितले. यावर्षी पंच्याऐंशी शाळांमधून एकूण नऊ हजार नऊशे विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. सव्वीस केंद्रांवर मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तीन भाषांमधून ही परीक्षा घेतली जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सराव परीक्षेने आत्मविश्वास निर्माण केला असून परीक्षेत यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा, परंतु दुर्दैवाने अपयश आल्यास अनुचित निर्णय घेऊ नका असा सल्ला संजीव नाईक यांनी विद्यार्थ्यांना देत सराव परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या.
आज मला खूप आनंद होतोय की श्री गणेशजी नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ही सराव परीक्षा सातत्यानं पंचवीस वर्ष या ठिकाणी होते आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये नऊ हजार नऊशे विद्यार्थी या ठिकाणी आपल्या भविष्याची वाटचाल करण्यासाठी आज या परीक्षांना बसलेल्या आहेत. समाधान या गोष्टीचं आहे की लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नुसता नाही घेतला तर अनुभव घेतला. आज डॉक्टर राठोड नवी मुंबई महापालिकेचे एक आरोग्य अधिकारी आहेत, त्यांनी आपला अनुभव सांगितला. मला असं वाटतं की असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फार कमी होतो याच्यामध्ये, गणित आम्हाला कच्चा होता आणि गणिताच्या परीक्षेमध्ये ह्या परीक्षेत पास नाही झालो, नापास झालो, त्याच्यातून कुठे कमी आहे आमच्या लक्षात आलं आणि मग आम्ही मूळ जी एस एस सी परीक्षा आहे ती पास झालो. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं यश काय असू शकतं आणि म्हणून मला वाटतं आत्मविश्वास हा फार आवश्यक असतो, तो कुठल्याही क्षेत्रात असू दे, आणि त्याच्यासाठी सराव हा महत्त्वाचा आहे. आणि मला वाटतं ही परीक्षेचं यश तेच आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण केलं पाहिजे आणि ते सातत्यानं असण्याचा आवश्यकता आहे. ते गणेशजी नाईक साहेबांनी सांगितलेलं तीच रेग पुढे मी असेल, संदीपजी नाईक असतील, सागरजी नाईक असतील, आमचं या शहराप्रती जे कर्तव्य आहे ती भावना लक्षात घेऊन हे करतो आहे. याच्यामध्ये कुठे मोठे आम्ही काहीतरी काय विशेष करतो असं नाही, तरी गरज आहे. मला वाटतं हाच आमचा उद्याचा इतिहास आहे उद्याचं भविष्य आहे आणि मला असं वाटतं की ते जर मजबूत झालं तर शहर मजबूत होईल.
शाळांच्या बाबतीत सध्या स्पर्धेचे युग असून शिक्षणाबरोबरच सुसज्ज शाळा इमारत बांधण्याचा सर्वच संस्था प्रयत्न करत असतात. शहराबरोबर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी सुसज्ज इमारतीसाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचं असतं. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज जोहे येथे Rotary Club of Thane Green City यांच्या सहकार्याने नूतन स्वच्छतागृह, सोलर पॅनल व एकशे वीस बेंचेसचे हस्तांतरण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे रायगड विभाग प्रमुख प्रकाश हाके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
For a conducive, conducive learning environment. Access to proper sanitation facilities is not just a matter of convenience, it is a fundamental right that ensures the dignity and well-being of every individual. Unfortunately, many students, especially girls, face challenges in pursuing education due to the lack of suitable facilities. The toilet blocks we inaugurate today are a step towards breaking down these barriers. I let this inauguration serve as a reminder of the positive change that can be achieved when individuals come together with a shared vision. As we celebrate this accomplishment, let us remain steadfast in our commitment to addressing essential needs and promoting education for all.
आज I think थोड़ी थोड़ी प्रिविलेज हुई है कि इधर आके आपके साथ बैठ के आपको आपके स्कूल में थोड़ा कंट्रीब्यूट कर पाए. आपके मेरे को पता चला आपके प्रिंसिपल सर इसी स्कूल से पढ़े और आज आपके प्रिंसिपल है, इनकी बेटी इसी स्कूल से पढ़ी, आज डॉक्टरी की पढ़ाई कर रही है. सो ये आपको दिखा रहा है बच्चों की थोड़ा सा पढ़ाई करके, थोड़ा सा लगन करके आप किधर किधर जा सकते हैं. सो प्लीज स्कूल का फायदा उठाइए, पढ़ाई करिए. मेरे को मालूम है सबको खेलना है, सबको मस्ती करनी है, बट ये थोड़े से साल अगर पढ़ के कुछ बन जाओगे तो मे बी पंद्रह बीस साल में आप इस साइड पे आके अपने बच्चों से बात कर रहे होगे.
काल सहा जानेवारी पत्रकार दिनी महाड पत्रकार संघाने तालुक्यात वाचन जनजागृती अभियान सुरू केले आहे. तालुक्यातील कोंझर येथील जिजामाता माध्यमिक विद्यालयापासून या अभियानाची सुरुवात झाली. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून साजरा होत असताना या पत्रकार दिनी महाड पत्रकार संघाने वाचन जनजागृती अभियान सुरू केले आहे. डिजिटल युगात प्रत्येक जण वाचनापासून दूर होत जात असताना दिसत आहे. त्यामुळे वाचन चळवळ राबवण्याचा निर्णय महाड पत्रकार संघाने घेतला असून सहा जानेवारीपासून या उपक्रमाला प्रारंभ झाला आहे. यावेळी जिजामाता माध्यमिक विद्यालयातील उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि पत्रकारांनी गावातून वाचन विषयक घोषणा देत रॅली काढली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सरपंच विजय कदम, मुख्याध्यापक नामदेव डिगे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, गोपाळ कांबळे, उदय सावंत आदी पत्रकार उपस्थित होते.
एखाद्या खडकावर एक थेंब सातत्याने पडला तर त्या खडकाला खड्डा पडतो. का पडतो? तर त्याच्यामध्ये सातत्य असतं. आमच्या वाचनामध्ये जर सातत्य आलं, निश्चित आमचा मेंदू तल्लख होणार आहे, आमच्या ज्ञानामध्ये वाढ होणार आहे आणि मनामध्ये शांती येते. जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी वाचनाला अधिक महत्त्व दिलं, वाचनाला पहिलं प्राधान्य दिले. अनेक ज्यांच्या आपण दाखले देतो असे अनेक महापुरुष झाले, त्यांनी वाचनाला अधिक महत्त्व दिलं. जो आज आपण समाज पाहतोय, समाज विविध पारायण साजरे करताना आपण बघतोय, विविध ग्रंथांचा आधार घेऊन आज आपला महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी म्हणून संबोधली जाते. त्या ग्रंथांचं अनेक दिवस वाचन केलं जातं, त्याचा अर्थ सांगितलं जातं आणि वाचनाने महत्वाचं म्हणजे संस्कार घडतात.
आपण यापुढे देखील वर्तमानपत्र आवर्जून आपल्या आईवडिलांना सांगा की मला घरी पेपर घेऊन या. कधी कधी महाडला तुम्ही गेलात तर बाबा येताना पेपर घेऊन या. एक वेळ वडापाव नाही आणलात तरी चालेल, काय पण पेपर घेऊन या. कारण आम्ही या ज्या शाळेमध्ये या ह्या शाळेत आम्ही शिकलेलो आहोत, आमच्या आई त्यावेळेस आईवडिलांनी आम्हाला पेपर आणून दिले आणि पुस्तकं दिली आणून वाचायला. त्यातूनच आम्ही आत्तापर्यंत घडलेलो आहोत.
बरंच पुढे आलोय, पण आजही शाळेमध्ये लहान मुलांना अगदी तुमची कॉन्व्हेंट स्कूल असू द्या, कितीही अगदी उच्च शिक्षणाच्या असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला वही आणि पुस्तक हे पहिलं लागतंच. ते तुम्हाला बिलकुल टाळता येत नाही. हे कुठल्याही मुलांना तुम्हाला काही कॉम्प्युटर घ्या, ह्या कॉम्प्युटरवर तुम्ही शिका.
हे शक्य होते का? नाही. पण हे ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी सगळ्या गोष्टी ज्या आहेत या वाचनातूनच तुम्हाला साध्य करता येणार आहेत. आज पेपर जो आहे, हा पेपर तुम्ही आज आपण रोज आपण पेपर बघतोय, हा पेपर सहज आपण बघतो, ठीक आहे, आज वाचतो आणि आपण त्याला टाकून देतो. पण हा पेपर तयार करण्या पाठीमागं त्याला किती हात लागतात, त्याच्या पाठीमागे किती संस्कार केले जातात, आणि हे सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत हे त्या ज्ञान आत्मसात केल्यामुळं आज तुमच्या हातात एक चार म्हणजे पाच रुपयाचा पेपर आज तुमच्या हातात आलाय. कुठलीही गोष्ट आहे, एक मी उदाहरण तुम्हाला देतोय, पण आज जगातल्या प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट कुठलीही ही तुम्हाला ज्ञान आत्मसात केल्याशिवाय ही साध्य होत नाही. आणि आत्मसात करण्यासाठी तुम्हाला वाचन हे महत्त्वाचं आहे.
काल सहा जानेवारीला पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त रत्नागिरी जिल्हा मराठी पत्रकार परिषद आणि जिल्हा डिजिटल मीडियाच्या वतीने कुष्ठरुग्ण वसाहतीत सामाजिक बांधिलकीतून जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. पत्रकार दिनाला हा सामाजिक उपक्रम घेतल्याबद्दल या लोकांकडून आभार मानण्यात आले. पत्रकार दिनाचे औचित्य साधून मराठी पत्रकार परिषद दरवर्षी सामाजिक उपक्रम हाती घेते. या दिवशी समाजातील वंचित दुर्बल घटकांसाठी नेहमी मदतीचा हात देत असते. यावर्षी कुष्ठरुग्ण वसाहतीत जीवनावश्यक किराणा सामान मदत म्हणून देऊन त्यांनी पत्रकार दिन अनोख्या पद्धतीने साजरा केला. यावेळी मराठी पत्रकार परिषद राज्य उपाध्यक्ष जान्हवी पाटील, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आनंद तापेकर, कार्याध्यक्ष राजेश शेळके, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष मुश्ताक खान, तालुकाध्यक्ष प्रशांत पवार, सचिव व प्रसिद्धी प्रमुख जमीर खलपे, सतीश पालकर, भालचंद्र नाचणकर, रहीम दलाल आदी पत्रकार उपस्थित होते.
आज संपूर्ण राज्यात पत्रकार दिन उत्साही वातावरणात साजरा होतो आहे, परंतु मराठी पत्रकार परिषद ही सामाजिक बांधिलकी जपत वेगवेगळे कार्यक्रम रत्नागिरी तालुक्यात करत असते. आज आपण कुष्ठरोग वसाहतीमध्ये जे कुष्ठरुग्ण आहेत त्यांना आपण जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम आपण हाती घेतला आहे आणि त्याला चांगला भरभरून प्रतिसाद मिळाला. आपण पंधरा कुटुंबांना मोफत धान्य दिले आणि असेच आमचे उपक्रम हे याही पुढे सुरू राहणार आहेत.
राजापूर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त राजापूर पत्रकार संघाच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संस्था तसेच व्यक्तींचा विशेष गौरव करण्यात आला. राजापूर नगर वाचनालय सभागृहात राजापूर पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून रत्नागिरीतील प्रसिद्ध उद्योजक किरण सामंत उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर देखील उपस्थित होते.
संगमेश्वर तालुका पत्रकार संघाच्या साखरपा विभागाच्या वतीने जाहीर झालेल्या युवा प्रेरणा पुरस्काराचे वितरण गिर्यारोहक आणि गिरी अभ्यासक निखिल जामसंडेकर यांना करण्यात आला. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येणाऱ्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून युवा प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा संगमेश्वर तालुका पत्रकार संघटनेच्या साखरपा विभाग पत्रकार यांच्या वतीने साजरा करण्यात आला. दोन वर्षापूर्वी साखरपा विभाग पत्रकारांच्या वतीने युवा प्रेरणा पुरस्कार देण्यास प्रारंभ झाला. परिसरातील युवकांना प्रेरणा मिळावी यासाठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा गौरव सुरू करण्यात आला. युवा प्रेरणा पुरस्कार दोन हजार चोवीस भडकंबा गावातील गिर्यारोहक निखिल जामसंडेकर यांना देण्यात आला. यावेळी कोंडगावचे पोलीस पाटील मारुती शिंदे यांना कैलासवासी संदेश सप्रे स्मृती आदर्श नागरिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. एकतीस वर्ष सेवा देऊन ते नुकतेच निवृत्त झाले. त्यांच्या सामाजिक कार्याची विशेष दखल यावेळी घेण्यात आली. हा पुरस्कार पत्रकार शंकर वैद्य यांनी पुरस्कृत केला होता. तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक आणि पत्रकार अमित पंडित यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. यासह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.